धारावी तब्बल 535 एकरच्या परिसरात दाटीवाटीनं पसरलेली वस्ती आणि लोकसंख्या सुमारे 10 लाख. अरुंद गल्ल्या, झोपड्यांचं साम्राज्य आणि अनेक छोटे मोठे उद्योग याच धारावीचा आता विकास होणार आहे आणि ते काम देण्यात आलेलं आहे अदानी समूहाला. मात्र या प्रकल्पाला ठाकरे गटानं कडाडून विरोध केलाय. अदानींकडून हे काम काढून घ्यावं अशी मागणी करून ठाकरे गट आक्रमक झालाय आणि त्यासाठीच धारावीमध्ये मोर्चाही काढण्यात आला. याच धारावीच्या भूमीतून ठाकरेंनी सत्ताधारी भाजपवर तोफ डागली आहे. पाहूया धारावीच्या पुनर्विकासावरून कसं राजकारण पेटलंय.
मला वाटतं की समजने वालों को इशारा काफी है. हा इशारा मोर्चा आहे. हा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, हा आवाज अहमदाबादपर्यंत पोहोचला पाहिजे. पाप असेल कोणाचं तर ते देवेंद्रचं आहे, आमचं नाहीये.
त्यांची सुपारी घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
सुपाऱ्या कधी कोणाच्या कशा फोडायच्या बरं का, अडकित्ताही आमच्याकडेच आहे.
खलबत्ता आहे, अडकित्ता आहे, चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही अदानीचं नाव नाही घेणार.
विरोधी लोकांनी या ठिकाणी मोर्चा काढलाय.
धारावीचा विकास सरकारने केला पाहिजे.
धारावीसाठी Uddhav Thackeray मैदानात उतरले
जमलेल्या माझ्या धारावी, Mumbai आणि Maharashtra प्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो,
आणि याच मैदानातून त्यांनी दिल्लीवर तोफ डागली.
पण संयुक्त Maharashtra साठी मराठी माणसांनी आणि त्यावेळेच्या सगळ्या गिरणी कामगारांनी असतील सगळ्यांनी जे काय आपल्या प्राणाची आहुती दिली ती भाजपच्या जावाईला Mumbai आंदण देण्यासाठी नाही, भाजपच्या जावाईला अदानीला Mumbai हुंड्यात द्यायला म्हणून दिलेली नाहीये. की हा प्रश्न केवळ धारावीचा नाहीये, हा Mumbai खतम करण्याचा डाव आहे. एक तर आजपर्यंत जो काही विकास Mumbai महापालिका करते, कोस्टल रोड सुद्धा Mumbai महापालिका करते मुंबईकरांच्या पैशाच्या जोरावरती, ज्याला आपण टोल लावणार नव्हतो त्याच्यावरती हे टोल लावणार आहेत. भाजपचे जे सरकार आहेत, दलाल आहेत. एक तर आजपर्यंत Mumbai महापालिकेची निवडणूक घेण्याची यांची हिंमत नाहीये, कारण शिवसेना निवडणूक घेतली तर शिवसेना आणि महाविकास आघाडी Mumbai महापालिकेत येईल, मग आमचा अदानीचं काय होणार? विधानसभेच्या निवडणुका घेतल्या तर महाविकास आघाडी परत येईल, मग अदानीचं काय होणार? अरे आमचं सरकार आज नाही तर उद्या येणार आणि तेव्हा काय करायचं ते आम्ही करणार. पण शिवसेना ही आमच्या मित्रांच्या विकासाआड येऊ नये म्हणून तुम्ही तिला खाली केलं, माझा पक्ष चोरलात, माझं चिन्ह चोरलात, पण माझी शक्ती कशी चोराल तुम्ही?
Mumbai मध्ये संपूर्ण आर्थिक केंद्र कसं, Mumbai ला कसं चिरडायला पाहिजे, कसं ठेचून टाकायचं, चेचून टाकायचं, सगळं काही गुजरातला न्यायचं. अरे साधी आपल्या वर्ल्ड कपची फायनल सुद्धा गुजरातला नेली. म्हणजे एका दिवसाच्या मॅचमध्ये जेवढी आर्थिक उलाढाल झाली, म्हणून काही जण भारत हारताना सुद्धा हसतानाचे फोटो आपण व्हिडिओवरती टीव्हीवर पाहिले. कोण मी नाही बनत, आपण सगळ्यांनी पाहिले. नाही, मी नाही बोलत, अगदी सुषमाताईच्या भाषेमध्ये बोलायचं, राजे हो मी बोललो का? मी अजिबात बोललेलो नाही.
धारावीतल्या या मोर्चात आणखी एक मुद्दा रंगला, तो म्हणजे TDR लॉबीचा. यावरूनच आंदोलनापूर्वी फडणवीसांनी ठाकरेंवर टीका केली होती, ज्याला ठाकरेंनी धारावीतल्या मोर्चातून उत्तर दिलंय.
जी एक Mumbai मध्ये TDR lobby आहे, त्या TDR लॉबीच्या भल्याकरता त्यांची सुपारी घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. असे किती मोर्चे निघाले तरी धारावीच्या लोकांना पक्कं घर आम्ही देणारच.
भारतीय जुगारी पार्टी ते बाजू मांडतायत. काय Uddhav Thackeray म्हणे TDR लॉबीची बाजू घेत आहेत. मग तुम्ही अदानीचे जे बूट चाटताय ते कशासाठी चाटताय? आणि मी मुख्यमंत्री असताना एक तरी निर्णय असा दाखवा जो मी माझ्या नागरिकांना बाजूला ठेवून केवळ आणि केवळ बिल्डरसाठी दिला.
एकीकडे पवारांचे बूट चाटायचेत आणि अदानींचे आणि पवारांचे संबंध माहीत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मोर्चा काढायचा ही दुटप्पी भूमिका त्या ठिकाणी आहे. दुसरं त्या ठिकाणी TDR FSIचे हिशोब हे उद्धव ठाकरेंना चांगले कळतात.
तर फडणवीसांचा सुपारी मोर्चाचा आरोप ठाकरेंनी अडकित्त्याने ठेचून काढलाय.
आणि ज्यांनी ज्यांनी अदानीची सुपारी घेतलेली आहे त्या सुपारी बाजारांना सांगतोय, दलालांना सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या, किती मोठा अडकित्ता आहे, खलबत्ता आहे, अडकित्ता आहे. असे चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही अदानीचं नाव नाही घेणार.
बघा, जे सुपाऱ्या घेऊन राजकारण करतात त्यांच्या डोक्यात आणि कन्वर्टीला काम सुपाऱ्याच असतात, लक्षात घ्या. सुपारी आम्हाला शिकवू नका. आमच्या कोकणात सुपारीचं फार पीक आहे. सुपाऱ्या कधी कोणाच्या कशा फोडायच्या बरं का, अडकीत आमच्याकडेच आहे.
धारावी पुनर्विकासाच्या निमित्ताने विरोधक आणि सत्ताधारी असा वादाचा नवा अंक सुरू झालाय हे नक्की. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.